आजचे तास आपण रेकॉर्ड करणार आहोत. रेकॉर्ड केलेला तास तुम्हाला पाहायला सुद्धा मिळेल. ठीक आहे, तुम्हाला इथे पीपीटी दिसत असेल, सर्वांना दिसते आहे का?
Yes sir.
हो सर. हो सर, दिसते.
आज आपण युनिट दोन मधील दुसरा जो भाग आहे मागणी आणि पुरवठा त्याकडे वळणार आहोत. आपले युनिट पहिलं झालेलं आहे का पूर्ण, आणि त्यामध्ये आपण हा अभ्यास युनिट अभ्यासत असताना सर्वप्रथम आपल्याला मागणी म्हणजे काय आणि पुरवठा म्हणजे काय या दोनही गोष्टी आपल्याला अभ्यासायच्या आहेत. मागणी आणि पुरवठा हा अभ्यासत असताना आपल्याला मागणी म्हणजे काय, मागणीचा अर्थ माहीत असणं गरजेचं आहे. मागणी नेमकं म्हणायचं कशाला हे सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि यानंतरच आपण मागणी म्हणजे काय, मागणीचा पुरवठा वगैरे सर्व गोष्टी अभ्यासू शकतो. अर्थशास्त्रामध्ये मागणी आणि पुरवठा या दोन शब्दांना खूप जास्त महत्व आहे. आणि मागणी आणि पुरवठा कशाला म्हणायचं यासाठी एक विनोदाभास किंवा विनोदाने सुद्धा असं म्हटलं जाते की एखाद्या पोपटाला मागणी व पुरवठा हे दोन शब्द जर शिकविले तर तो उत्तम असा अर्थशास्त्रज्ञ होईल असं सुद्धा म्हटलं जाते. पेन्स या लेखकाने मागणीची व्याख्या करताना असं म्हटलं आहे, प्रभावी इच्छा म्हणजे मागणी होय. तुमच्या समोर तुम्हाला मागणीची व्याख्या दिसते आहे, प्रभावी इच्छा म्हणजे मागणी होय. या व्याख्येवरून आपल्याला असं म्हणता येते की मागणी निर्माण होण्यासाठी काही ठळक गोष्टी आवश्यक असतात. त्यासाठी आपल्याला खाली तीन गोष्टी दाखवलेल्या आहेत, ज्याला मागणी निर्माण होण्यासाठी त्या तीन गोष्टी जर झाल्या तर मागणी त्याला मागणी म्हणता येईल. त्यातलं पहिलं आहे, मागणी निर्माण होण्यासाठी वस्तू खरेदीची इच्छा असली पाहिजे.
दुसरी गोष्ट आहे, ही मागणी निर्माण होण्याकरिता वस्तू खरेदीचे आर्थिक सामर्थ्य असलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे, मागणी निर्माण होण्यासाठी वस्तू खरेदी करण्याची मानसिक तयारी सुद्धा असली पाहिजे. या तीन गोष्टी जर होत असतील किंवा ह्या तीन अटी जर पूर्ण होत असतील तर तेव्हा त्याला मागणी निर्माण होते किंवा मागणी असे म्हटले जाते. आता याच्यामध्ये एखादा भिकारी आहे आणि त्याची इच्छा आहे मला एक सुंदर अशी कार घ्यायची आहे, त्याची इच्छा आहे, त्याची मानसिक तयारी पण आहे, परंतु त्याच्याकडे आर्थिक सामर्थ्य नाही, तेव्हा त्याची मागणी पूर्ण होईल का? तर नक्कीच होणार नाही. तसेच त्याचे आर्थिक सामर्थ्य आहे, त्याची मानसिक तयारी पण आहे, परंतु ती वस्तू त्याची घ्यायची इच्छा नाही, अशा वेळी सुद्धा ती मागणी पूर्ण होणार नाही. त्याची इच्छा पण आहे, त्याचे आर्थिक सामर्थ्य पण आहे, पण ती वस्तू घ्यायची त्याची मानसिक तयारी नाही. ही घेतली तर मला फायदा होईल का, ही घेतली तर घेतली नाही तरी चालेल ना, असं अशी त्याची मानसिक तयारी नसेल तर त्यावेळेस ती वस्तूची सुद्धा त्याची मागणी तयार होणार नाही. म्हणजे मागणी निर्माण होण्यासाठी खर वस्तू खरेदीची इच्छा असली पाहिजे, त्या वस्तू खरेदीच्या संदर्भात आर्थिक सामर्थ्य असलं पाहिजे आणि ती वस्तू खरेदी करण्याची तयारी सुद्धा असली पाहिजे, तरच त्याला मागणी असं म्हणता येईल. बेनहॅम या अर्थतज्ञांनी जेव्हा याच्याबद्दल एक व्याख्या केली आहे, त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला खरेदी केले जाणारे वस्तूचे परिमाण म्हणजे मागणी होय, म्हणजे मागणी होय, अशा प्रकारचं त्यांचं त्यांनी इथे मत मांडलेलं आहे. आपल्या क्लासला अनेक मुली वेळेवर जॉईन होतात, त्यामुळे अनेक वेळा अडथळे निर्माण होतात. तुम्हाला सर्वांना पीपीटी दिसते आहे बेटा?
Yes sir.
Very good. आणि अशा प्रकारे बेनहॅम यांनी सुद्धा एक मागणीची व्याख्या केली आहे. त्यांची व्याख्या सरळ सोपी आहे. विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला खरेदी केले जाणारे वस्तूचे परिमाण म्हणजे मागणी होय. म्हणजे कोणत्याही वेळी, म्हणजे विशिष्ट ठराविक वेळी, समजा तुम्हाला भूक लागली आहे, अशा वेळेस तुम्ही भूक लागली असताना तुम्ही पुस्तकं खरेदी करणार का? नाही, तर तुमची भूक भागवण्याचा प्रथम प्रयत्न करणार. परीक्षेच्या वेळेस तुम्ही एखादं खेळणं खरेदी करसाल का? नाही. परीक्षेच्या वेळेस परीक्षेचं साहित्य खरेदी केले जाईल. विशिष्ट वेळी विशिष्ट वस्तूंचे खरेदी केले जाणारे परिमाण म्हणजे मागणी होईल, असं बेनहॅम यांची व्याख्या आहे.
मागणीचा आता हे झालं मागणी संदर्भात मागणी कशाला म्हणायचं. आता आपल्याला अभ्यासायचा आहे मागणीचा नियम. मागणीच्या नियमाची तुमच्या समोर दोन व्याख्या दिलेल्या आहेत. दोन्ही व्याख्या मार्शलच्या आहेत, एक इंग्लिशमध्ये आणि एक मराठीमध्ये दिलेली आहे. हिंदीमध्ये सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ते आपल्याला पूर्व आपण विद्यार्थ्यांना देऊ. इंग्लिश मिडियमचे पुस्तकं मी बोलवलेले आहेत. काही कोणाला इंग्लिश मिडियमची अडचणी असतील तर आपण त्यांना इंग्लिश मिडियमचं साहित्य पुरवण्यासाठी सक्षम आहोत. त्यांनी जेही मागितलं आपण त्यांना ते इंग्लिश मिडियमचं साहित्य त्यांना उपलब्ध होऊन जाईल. आता इथे आपण मागणीचा नियम अभ्यासणार आहोत. या मागणीच्या नियमाला खरेदीचा पहिला नियम असं सुद्धा म्हटलं जाते. इंग्लिशमध्ये त्याला the first law of purchase, first law of purchase असं सुद्धा म्हटलं जाते. म्हणजेच काय, जास्तीत जास्त किमतीला कमीत कमी खरेदी आणि कमीत कमी किमतीला जास्तीत जास्त खरेदी हा मागणीचा नैसर्गिक नियम आहे. या सर्वसामान्य नैसर्गिक प्रवृत्तीलाच अर्थशास्त्र अर्थतज्ञांनी एका नियमाच्या चौकटीत बांधून ठेवलेला आहे, त्यालाच त्यांनी मागणीचा नियम म्हटलेला आहे. या संदर्भात डॉक्टर मार्शल यांनी या नियमाची व्याख्या केलेली आहे. त्यांची व्याख्येच्या मते इतर परिस्थिती समान असताना वस्तूची किंमत कमी झाली तर वस्तूची मागणी वाढते आणि किंमत वाढली तर मागणी कमी होते. अशा प्रकारे डॉक्टर मार्शल यांनी ह्या मागणीच्या नियमाची व्याख्या आपणासमोर सादर केलेली आहे. अशा प्रकारची त्यांनी व्याख्या सादर केलेली आहे. हीच व्याख्या त्यांनी इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यांचा इंग्लिश मधली व्याख्या हे त्यांची प्रमाणित अशी व्याख्या आहे. Other things being equal, if price of commodity falls, the quantity demand of it will rise, and if price of commodity rise, it equal uh, quantity demand will decline. म्हणजेच काय, तर वस्तूची किंमत कमी झाली तर वस्तूची मागणी वाढते आणि किंमत वाढली असता मागणी कमी होते. असा म्हणजेच इथे किंमत आणि वस्तूची मागणी याच्यामधील कार्यात्मक संबंध जो व्यस्त स्वरूपामध्ये आपल्याला इथे दर्शवलेला आहे तो दर्शवलेला आहे. व्यस्त स्वरूपात कसं आहे, किंमत कमी झाली तर मागणी वाढते, म्हणजे अगदी विरोधामध्ये क्रिया घडते. तसेच किंमत वाढली तर मागणी कमी होते, इथे सुद्धा विरोधात्मक क्रिया घडलेली आहे. हाच मागणीचा नियम आहे. इथं पहिलं सेंटेन्स त्यांनी वापरलेला आहे इतर परिस्थिती समान असताना. आता ते इतर परिस्थिती समान कशा प्रकारच्या आहेत, कोणत्या प्रकारच्या स्थितीला त्यांनी समान म्हटलेलं आहे ते आपण इथे अभ्यासू.
त्यामध्ये त्यांनी इतर परिस्थिती समान असताना जे कन्सेप्ट मांडलेले आहे त्यासाठी त्यांनी हा नियम मांडत असताना काही गृहीत परिस्थिती लक्षात घेतलेली आहे, त्यालाच त्यांनी इतर परिस्थिती समान असताना असा शब्दप्रयोग केलेला आहे. आता ही इतर परिस्थिती म्हणजे काय, तर उपभोक्त्याचे उत्पन्न स्थिर असते. उपभोक्ता म्हणजे काय, जो त्या वस्तूचा उपभोग घेतो, जो ती वस्तू वापर करतो त्याला उपभोक्ता म्हणतात. उपभोक्त्याचे उत्पन्न, त्याच्या उत्पन्नामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल घडून येत नाही, उत्पन्न वाढत नाही किंवा घटत नाही, हे घटती घडत असते. दुसरं आहे उपभोक्त्याचे, पहिलं झालं उपभोक्त्याचे उत्पन्न स्थिर आहे. दुसरं गृहीतक असं आहे की उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी ह्या स्थिर स्वरूपाच्या आहेत. प्रिंट मिस्टेक आली आहे तिथे. उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी ह्या स्थिर आहेत, म्हणजेच तुम्हाला आवडीनिवडीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. लोकसंख्या स्थिर आहे, लोकसंख्येमध्ये त्या अल्प कालावधी असल्या कारणाने वाढ होत नाही. राष्ट्रीय उत्पन्नाचे वाटप कायम आहे, म्हणजे तुम्हाला प्राप्त होणारे उत्पन्न सुद्धा स्थिर आहे. पर्यायी व पूरक वस्तूच्या किमती स्थिर आहे. आता इथे पर्यायी आणि पूरक, पर्यायी म्हणजे काय आणि पूरक म्हणजे काय हे दोन घटक तुम्हाला समजले पाहिजे. पर्यायी म्हणजे काय, तर ही वस्तू किंवा ही वस्तू, म्हणजे चहा आणि कॉफी हे एकमेकाला पर्यायी आहेत. आहे ना पर्यायी, कारण चहा घ्यायचा किंवा कॉफी घ्यायची. तर पूरक म्हणजे काय, तर चहा सोबत साखर, कॉफी सोबत साखर, चहा सोबत दूध, कॉफी सोबत दूध हे एकमेकाला कसे आहे, पर्यायी. तसेच गाडी पेट्रोल हे कशा एकमेकाला पूरक आहेत, म्हणजे दोन्हींचा ऍट ए टाइम वापर करावा लागतो, याच्याशिवाय याचा वापर होऊ शकत नाही. म्हणजेच या पर्यायी व पूरक वस्तूच्या किमतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. भावी किमतीचे अंदाज स्थिर आहे, म्हणजे भविष्यामध्ये त्या वस्तूच्या किमती बदलतील किंवा घटतील हे सांगता येत नाही, स्पष्ट सांगता येते की त्यात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. आणि उपभोक्त्याला हे बाजारपेठेचे ज्ञान पूर्ण आहे, वस्तूच्या स्वरूपामध्ये कोणताही बदल होत नाही. वस्तू वस्तूच्या उपयोगितेमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. उपभोक्त्याची आर्थिक स्थिती स्थिर आहे. कोणत्याही प्रकारच्या जाहिरातीमुळे ग्राहक हा आकर्षित होत नाही. तेजी मंदीचे चक्र स्थिर स्वरूपाचे आहे. तंत्रज्ञान कोणत्याही प्रकारचं बाजारामध्ये नवीन येऊ शकत नाही आणि वस्तूचा दर्जा सुद्धा कायम स्वरूपाचा आहे. अशा ह्या गृहीत तत्वांच्या आधारावर डॉक्टर मार्शल यांनी आपला मागणीचा नियम मांडला आहे. त्यासाठी त्यांनी सर्वप्रथम आपल्यासमोर एका कोष्टकाद्वारे तो नियम आपल्यासमोर सादर केलेला आहे. तर मागणीच्या नियमाचे जे कोष्टकाद्वारे स्पष्टीकरण आपण इथे बघत आहोत की इथे आपल्याला कॉलम मध्ये किमती दर्शवलेल्या आहेत पाच, चार, तीन, दोन, एक. तर दुसऱ्या कॉलम मध्ये मागणीच्या मात्रा दर्शवलेल्या आहेत दोन, चार, सहा, आठ, दहा. सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपण बघूया कोष्टकामध्ये तर किंमत जी आहे ती रुपयामध्ये दर्शवलेली आहे. एखाद्या वस्तू, ते वस्तू आपण म्हणजे आपण तुम्हाला काय आवडते, सध्या मौसम आहे थंडीचा, तर आपण संत्र, थंडीच्या मौसम मध्ये संत्र भरपूर असतात, मध्ये आंबट गोड तुम्हाला आवडतात, पण सर्व मुलींच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलेलं आहे संत्र म्हटल्याबरोबर. तर ह्या संत्राच्या आपण पाहू तर अं, आणि इकडे जे दुसऱ्या भागामध्ये दर्शवलं आहे की दोन दोन डझन चार, आपण ते डझन मध्ये म्हणू, दोन डझन, चार डझन, सहा डझन, आठ डझन, दहा डझन. आता इथे बघू पाच रुपये डझन ही किंमत असताना मागणी किती होती, दोन डझन संत्र्यांची मागणी होती. अर्थव्यवस्थेमध्ये प्रति डझन पाच रुपये किंमत असताना दोन डझन संत्र्यांची मागणी होती, परंतु अर्थव्यवस्थेमध्ये वस्तूची किमतीमध्ये घट झाली, ती चार रुपये झाली. वस्तूच्या किमतीत काय झाली, घट झाली, तेव्हा मागणीमध्ये काय झाली, वाढ झाली. कारण एक रुपया किंमत कळल्याबरोबर बरोबर दोन डझन पेक्षा जास्त संत्र्यांची मागणी वाढली. म्हणजेच संत्र्यांची किंमत चार रुपये प्रति डझन झाल्याबरोबर डझन चार डझन संत्र्यांची मागणी मागणी वाढलेली आपल्याला दिसते. जसजशी मागणी कमी होत आहे, चार वरून तीन वर, दोन वर, एक वर, तसतशी संत्र्यांच्या मागणीमध्ये काय होत आहे, सातत्याने वाढ होत आहे. म्हणजे या कोष्टकावरून काय लक्षात येते की वस्तूच्या किमतीमध्ये घट होत असताना वस्तूच्या मागणीमध्ये वाढ होते. हीच कोष्टक आपण उलट्या पद्धतीने समजून घेतलं तर वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होत असताना एक, दोन, तीन, चार, पाच खालून वर घेत जात असताना वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होत असताना मागणीमध्ये मग काय होत आहे, घट होत आहे. म्हणजे एक साठी दहा, दोन साठी आठ अशी आपल्याला मागणीमध्ये घट होताना दिसते आहे. हे स्पष्टीकरण आपण आकृती साहाय्याने सुद्धा इथे अभ्यासू. आपण संत्रा हा संत्र घेतलं होतं उदाहरणासाठी, तेव्हा इथे आपण एक मागणीचा नियम आकृतीद्वारे स्पष्ट करत आहोत. तर हा स्पष्ट करत असताना आपण इथे हा ओ एक्स ओ एक्स इथं नाव द्यायचं राहून गेलं होतं, ओ एक्स आस आसावर किंवा ओ एक्स या रेषेवर ओ एक्स या रेषेवर मागणी दर्शवलेली आहे. हे पहा, हे मागणी ओ एक्स रेषेवर मागणी दर्शवली आहे. तर ओ वाय या रेषेवर हा ओ हा ओ वाय या आसावर काय दाखवलाय, किंमत दर्शवलेली आहे. म्हणजेच जिथे दोन्ही ठिकाणी मागणी आणि पुरवठा हे दोन्ही सॉरी मागणी आणि किंमत इथे दोन्ही स्वरूपामध्ये दर्शवलेली आपल्याला दिसून येते. आता आपल्याला स्पष्टीकरण सांगत असताना जेव्हा दोन रुपये सॉरी एक रुपया किंमत होती, जेव्हा त्या वस्तूची किंमत ओ एक रुपया होती, सर्वप्रथम हा डी जी रेषा दिसते आहे आपल्याला डी अशा स्वरूपाची ही मागणी वक्र आहे, जो की वरून खाली डावीकडून उजवीकडे खाली सरकत आलेला आहे. काय, डावीकडून उजवीकडे हा वक्र खाली सरकत आलेला आहे. तो डी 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 या स्वरूपामध्ये आपल्या समोर सादर झालेला आहे. आता एक रुपया किंमत असताना मागणी किती होती, दहा.
दहा.
एक रुपया किंमत असताना मागणी किती होती, दहा. जेव्हा किंमत वाढली, एक रुपयाने वाढली, मागणी सुद्धा काय झालेली आहे, दोन रुपयांनी सॉरी दोन डझननी कमी झाली. दहा डझन संत्र्यांची मागणी होती एक रुपया किंमत असताना, मागणी मागणी सॉरी एक रुपया किंमत असताना दहा डझन संत्र्यांची मागणी होती, किंमत वाढली दोन डझन दोन रुपये झाली. त्यावेळेस संत्र्यांची मागणी कशी झाली, कमी झाली, कारण ती किती झाली, फक्त आठ, दोन ई या मार्फत ती आठ दर्शवत आहे. तसेच जसजशी किंमत वाढत आहे तस तशी मागणी काय होत आहे, कमी कमी होत आहे. हे जर आपण उलट पाहिलं तर सुरुवातीला किंमत एक पाच पाच रुपये होती, तेव्हा मागणी फक्त दोन रुपये दोन डझन संत्र्यांची होती. किंमत कमी झाली, मागणी चार डझन झाली. किंमत तीन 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 रुपये झाली, मागणी सहा डझन झाली. किंमत दोन रुपये दोन रुपये झाली, मागणी आठ डझन झाली. किंमत एक एक रुपये झाली, मागणी दहा डझन झाली. म्हणजेच किंमत आणि मागणी याचा संबंध कसा आहे? व्यस्त स्वरूपाचा आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि ह्या जे बिंदू आहेत पाच, चार, तीन, दोन, एक याच्यासोबत हा A, B, C, D, E, F हे बिंदू एकमेकाला जोडले गेलेले आहेत आणि ते डी डी ह्या वक्राच्या आधारावर आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून याला मागणी वक्र म्हटले जाते. या वक्राला काय म्हणतात? मागणी वक्र असे म्हणतात, कारण हा वक्र वरून खाली आलेला आहे, डावीकडून उजवीकडे खाली सरकत आलेला आहे आणि तो ओ एक्स या असाला बहिर्गोल आहे, सॉरी अंतर्गोल आहे, कारण आतमध्ये गोल होत आहे. ओ एक्स ओ ओ ह्या बिंदूला कसा आहे तो बहिर्गोल स्वरूपाचा आहे, वरून खाली येणारा आहे. ह्या वक्राची वैशिष्ट्य सुद्धा जेव्हा आपण पाहणार आहोत, ही सर्व वैशिष्ट्य आपल्याला तिथं बघायची आहेत. वरून खाली येणारा आहे, दोन्ही अशा वक्राला तो स्पर्श करते का? तर ओ वाय ह्या रेषेला तो स्पर्श करत नाही, तसंच ओ एक्स ह्या रेषेला सुद्धा तो स्पर्श करत नाही. जेव्हा आपण याची वैशिष्ट्य बघू, ही त्याची वैशिष्ट्य असणार आहे. अशा प्रकारे हा वक्र मागचा वक्र आकृतीद्वारे आपण याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. आता हा वक्र ऋणात्मक असण्याची कारणे काय हे आपण इथे बघू. हा वक्र जो ऋणात्मक स्वरूपाचा आहे, कारण तो ऋणात्मक असणं म्हणजेच काय, तर ऋणात्मक असण्याची जी कारणे आहेत ते कारणे आपण इथे अभ्यासणार आहोत. पहिला आहे इच्छा तृप्तीची तीव्रता. वस्तूची किंमत जेव्हा कमी होते तेव्हा त्या वस्तूबद्दलची इच्छा कशी असते, तीव्रता वाढत असते. जेव्हा वस्तूची किंमत कमी असते तेव्हा त्या वस्तूबद्दलची इच्छा वाढते, त्या असल्यामुळे त्या वस्तूची मागणी वाढते. या उलट वस्तूची किंमत जेव्हा वाढते तेव्हा त्या वस्तूची इच्छा का तृप्ती कशी असते, कमी होते, तीव्रता कमी होते आणि त्या वस्तूची मागणी सुद्धा कमी होते, म्हणून तो वक्र वरतून खाली येतो. नंतर आहे अनेक उपयोगामध्ये वापर होतो. वस्तूची किंमत घटली तर तिचा अनेक उपयोगामध्ये वापर होतो आणि वस्तूची मागणी सुद्धा वाढून जाते. जसे की साखरेच्या किमती जर कमी झाल्या तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोड पदार्थ घरी बनवतो. खाद्यतेलाच्या किमती कमी झाल्या तर आपण तळणयुक्त पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये बनवून खाऊ शकतो. पाणीपुरी जर पाणीपुरीच्या किमती जर पहिले आता दहा रुपयात चार भेटते तर तुम्हाला एक रुपयात चार भेटत असेल, तुम्ही पाच रुपयाची सोडा पाणीपुरी खासाल, खासाल का नाही पाणीपुरी? तर तुम्ही आम्हाला खाऊ पिऊच घालता भरपूर. आपलं इकॉनॉमिक्सच तसं आहे, आपलं व्यवहारातलं इकॉनॉमिक्स आहे, त्यात खाणं पिणं चालणारच आहे, त्यामुळे तुमच्या तोंडाला पाणी सुटणारच आहे.
ठीक आहे, हा झाला मजाकचा पॉईंट. नंतर आहे वास्तविक उत्पन्नात बदल. वस्तूची किंमत कमी झाल्याने उपभोक्त्याच्या वास्तविक उत्पन्नामध्ये काय होते? वाढ होत असते आणि त्याची किंमत वाढल्याने त्याच्या वास्तविक उत्पन्नामध्ये घट होते. कारण वास्तविक उत्पन्न म्हणजे काय? जी वस्तू साठी तो किंमत राखून ठेवलेली असेल त्याच्यापेक्षा त्याला जर कमी द्यायचं काम पडत असेल तर त्याच्याकडे पैसे बचत होतात, म्हणून तो ते उत्पन्न तो इतर ठिकाणी सुद्धा वापरू शकतो. नंतरचा आहे सीमांत उपयोगिता. जेव्हा त्या वस्तूंच्या मात्रा उप नगसंख्या यांच्या उपभोगामध्ये वाढ होते त्यामुळे वस्तूपासून मिळणारी सीमांत उपयोगिता काय होते? कमी कमी होत जाते. अशा वेळेस किमतीबरोबर सीमांत उपयोगिता कमी होण्याची जे किंमत स्तरावर परिणाम होतात, किमतीवर जास्त मागणी केली जाते आणि वाढणाऱ्या किमतीबरोबर सीमांत उपयोगिता ही जास्त किमतीवर कमी मागणी निर्माण करत असते. अशा प्रकारे आपण याची ऋणात हा वक्र ऋणात्मक असण्याची जी कारणे आहेत ती अभ्यासलेली आहेत. हा मागणीचा नियम तुम्हाला लक्षात आला का?
Yes sir.
Yes sir.
P P T चांगली वाटली?
हो.
Yes sir.
Yes sir.
समजला नियम सर्वांना?
हो Sir.
Yes sir.
Yes sir.
हा, उद्याच्या तासिकेमध्ये आपण पुरवठ्याचा नियम अभ्यासू. पुरवठा कशाला म्हणतात, पुरवठ्याचा नियम काय आहे ते आपण उद्याच्या तासिकेमध्ये अभ्यासू. परंतु या मागणीच्या नियमावर काही टीका सुद्धा करण्यात आलेली आहे. तर टीका म्हणजे गिफेनचा विरोधाभास, काही अपवादात्मक वस्तूच्या किंमत अपवादात्मक वस्तूंच्या संदर्भात वस्तूंची मागणी वाढली, सॉरी किंमत वाढली तरी मागणी वाढते, किंमत घटली तरी मागणी कमी होते. अशा वस्तू कोणत्या, त्या संदर्भात आपण उद्याच्या तासिकेमध्ये सविस्तर अध्ययन करू.